कोर्टानं, काय सांगाल? आणि अविनाश जाधव यांना दंडही लावला.
नाही, माननीय न्यायालयाने योग्य निर्णय दिलेला आहे, कारण जी काही इलेक्शन कमिशन असेल किंवा त्या ठिकाणचा RO असेल, यांनी इलेक्शन कमिशनचे नियम आणि रूल्स फॉलो करूनच ही सर्व प्रोसिजर केली होती. परंतु वारंवार मनसे असेल, उबाठा असेल, नेहमी इलेक्शन कमिशनवर डाऊट घेतात, त्यांच्या निर्णयाच्या संदर्भात नेहमी विरोधात बोलतात आणि इलेक्शन कमिशनवर आरोप करतात. परंतु आता न्यायालयानेच त्यांना त्यांचं उत्तर दिलेलं आहे, त्यांचा आरोप फेटाळलेला आहे, त्याचबरोबर त्यांना दंड पण लावण्यात आलेला आहे. हे योग्य आहे. आता भविष्यात कधीच हे असे आरोप करणार नाही आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी आत्मचिंतन करावं की त्यांचा पराभव का होत आहेत, का बिनविरोध नगरसेवक निवडून येतात, याच्याकडे न लक्ष देता वारंवार निवडणूक आयोगाकडे आरोप देतात, आरोप करतात. तर न्यायालयाने त्यांना उत्तर दिलं ते योग्य आहे.
सर, एक दुसरा एक टोकदार असाही प्रश्न आहे की आज Raj Thackeray आणि Uddhav Thackeray मुंबादेवीच्या दर्शनासाठी गेले होते. याच्या आधी लोकसभा निवडणुकीलाही ते मुंबादेवीचं दर्शन त्यांनी घेतलं होतं, देवीचं दर्शन त्यांनी घेतलं होतं. आदित्य ठाकरे यांनी भगवा कुर्ता परिधान केलेला होता, हिंदुत्वाचं प्रतीक देखील ते त्या संदर्भात म्हटलं जातं.
नाही, याच खऱ्या अर्थाने आम्हाला आश्चर्य वाटतं आज मुंबादेवीचं दर्शन घेतलं. खरं म्हणजे माहीम दर्गा किंवा हाजी अली दर्गावर जातील असं लोकांना वाटलं होतं, कारण त्यांचा आता रंग बदललेला आहे, त्यांची विचारधारा बदललेली आहे आणि त्यांनी त्यांचे मतदार पण बदललेले आहेत. त्यामुळे त्यांच्या मतदारांना आकर्षित करण्याकरता माहीम दर्गा किंवा हाजी अली दर्गाला जातील, परंतु पुन्हा एकदा एक भावनिक आव्हान करण्याकरता आणि एक वेगळं वातावरण करण्याकरता मुंबादेवी या ठिकाणी दर्शनाला गेले. खऱ्या अर्थाने मुंबादेवीच्या बाबतीत त्यांना एवढं आस्था असेल तर त्यांनी मुख्यमंत्री असताना मुंबादेवीच्या ज्या परिसराचा जो सुशोभीकरणाचा जो प्रकल्प आहे तो पूर्ण करायला पाहिजे होता, परंतु तो माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना तो पूर्ण करण्याकरता त्याची सुरुवात केली, त्याकरता स्पेशल बजेट दिला, तिथे कामही चालू आहे. त्यामुळे मुंबादेवी कोणावर प्रसन्न होईल हे आपल्याला 16 तारखेला दिसून येईल रिझल्टच्या माध्यमातून.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.